शेवगाव निवडणूक प्रभाग सहा मध्ये भाजपची मोर्चे बांधणी जबरदस्त, वातावरण पूर्ण बदललं. राजळेंची थेट हाक, संपूर्ण पॅनल विजयी करा. प्रभाग सहा मध्ये भाजपचा मेगा शो. शेवगाव नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा मध्ये भाजपची दमदार शक्ती प्रदर्शन सभा संपन्न झाली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रत्नमाला महेश फलके तसेच उमेदवार बापू धनवडे आणि दीप्ती गांधी यांच्या प्रचारार्थ ही कॉर्नर सभा घेण्यात आली. सभेला नागरिकांची प्रचंड उपस्थिती दिसून आली. भाषणात आमदार मोनिका राजळे यांनी गेल्या कार्यकाळातील पाणीपुरवठा, रस्ते, स्ट्रीट लाईट, भूमिगत गटार अशा विकास कामांची मुद्देसूद माहिती दिली आणि संपूर्ण पॅनल विजयी करण्याचे आवाहन केले. या सभेनंतर प्रभाग सहा मध्ये भाजपचा उत्साह आणि वेग आणखी वाढल्याचे चित्र दिसून लागले आहे.
उमेदवारी देऊन अतिशय चांगलं पॅनल आम्ही भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी उभं केलेलं आहे. आज जर समोर विचार केला तर आपल्या विरोधकांचं घड्याळ असेल, तुतारी असेल, शिवसेना असेल, यांचं पॅनल सुद्धा पूर्ण झालेलं नाहीये. हाही विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. नगरपालिकेची पहिली निवडणूक झाली त्यावेळेस अडीच वर्ष आपल्या विरोधकांची सत्ता नगरपालिकेमध्ये होती. अडीच वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचं सत्ता नगरपालिकेमध्ये आल्यानंतर आपल्या सर्व नगरसेवकांनी आपापल्या वॉर्डमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, कचऱ्याची विल्हेवाट असेल, हे सगळी कामं अतिशय चांगल्या पद्धतीने काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून शेवटी केंद्रात राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार असल्यावर आपल्याला निधी मिळतो आणि म्हणून एवढी मोठी कामं या शहरामध्ये झालेली आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी अनेक कामं मागच्या काळामध्ये झाली आणि भविष्यामध्ये आपल्याला करायचे. मला वाटतं वीस लाखाचं सभा मंडप या परिसरामध्ये मंजूर झालेला आहे. फक्त सर्वे नंबर त्यामध्ये थोडीशी अडचण आहे, तर तेही कलेक्टर साहेबांनी आणि पालकमंत्री महोदयांनी दुरुस्त करण्याचं आश्वासन आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर गेल्या सहा महिन्यापासून कमलेशजी गांधी आणि बापूसाहेब धनवडे यांनी अनेक कामांची या भागातील या वॉर्डमधले कामं मागितलेली आहेत. त्यामध्ये वडार समाजाच्या स्मशानभूमीचं सुशोभित करण्यासाठी तीस लाखांचा निधी त्यांनी मागणी केलेली आहे. लक्ष्मणराव कुसळकर ते शिवाजी शेळकेकर यांच्या रस्त्यावर पेव्हिंग ब्लॉक बसवणे वीस लाख रुपये आणि पिराजी कुसळकर ते पांडू चौगुलेकर रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे यासाठी सात ते दहा लाख रुपये अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तोही प्रस्ताव आपला नगर विकास विभागाकडे गेलेल्या या दोघांचा पाठपुरावा गेल्या सहा महिन्यापासून सुरू झालेला आहे. आणि तीन मतदान करायचं, तीन बटणं दाबायचा अधिकार आहे. आपलं चिन्ह सगळ्यांचं, तिन्ही उमेदवारांचं कमळ आहे, त्यामुळे तिन्हींचं बटन दाबून आपल्याला तिघांना निवडून द्यायचंय. शास्त्रीनगर आणि संपूर्ण शहरामध्येच जर विचार केला, फक्त कमलेशजी शास्त्रीनगरचं म्हटले, परंतु संपूर्ण शेवगावमध्ये अतिशय चांगलं पोषक वातावरण भारतीय जनता पार्टीला आहे. सगळ्या प्रभागातील आपले उमेदवार सर्व नागरिकांपर्यंत पोहोचलेले आहे, घरोघरी आपला प्रचार झालेला आहे. आणि म्हणून मला सर्वात जास्त खात्री या सहा नंबर प्रभागाची आहे की आमचे दोन्ही मतात दोन्ही वॉर्डमधील आमचे दोन्ही प्रभागातील आमचे हे दोन्ही नगरसेवक सर्वात जास्त लीड जर कुठला असेल तर या दोन्ही नगरसेवकांचा आणि तेवढाच आपल्या वरच्या उमेदवाराला रत्नमाला ताईंना सगळ्यात जास्त लीड या ठिकाणी या प्रभागातून मिळणार आहे. कुणी मनात शंका ठेवू नका किंवा हे इकडं असं झालं तिकडं असं झालं, शास्त्रीनगरमध्ये असं होईल तसं होईल, काही नाही. दोन्ही उमेदवार आणि वरचा उमेदवार हा तिन्ही उमेदवारांना सारख्याच प्रमाणात मताधिक्य आपल्या सर्वांना द्यायचं आहे. आणि मला खात्री आहे की आपण हा शब्द पाळाल, आम्हाला पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये सहकार्य कराल.